आज आम्ही भुमके माते आणि आदिनाथा श्रीफळ द सुरवात केलेली असा प्रचाराची त्यांना आमची मिसेस देवता विद्या परब तिका झडपीच्या इलेक्शनाक दवरलेली असा त्यांना हा सांगाचे म्हणजे आता गावां खूपशी कामं मेन म्हणजे देवाक वाट ती वाट दिवजा वयता वता वाटेची हा सगळं हे करतो रेजर्वेट करतलो प्लस मेडिझेमी म्हणटा थंय एक फ्लड जाल्यार पहिल्यान पहिली थंय ब्लॉक जाता तेजेर हांव चड भर देतलं उदक की सगळे तिराळीतले लोक तेवटे उरता आणि आमचे लोक हेवटेन कांय काही आमी आणि हांगा कोणच नासता ती सोय करपाक आम्ही रातचे बसून त्यांना आलतडीची पलतड मारपाक खूब फावटी हेल्प केला सुदेश परब हा जिल्हा पंचायती फॉर्म भरला आणि त्यांना तुम्ही सगळ्या लोकांनी म्हाका साथ दिवचो की हा फुडें एक विकास करपा लागून हे करतले सदीच तात्पर राहते तुमची सगळ्यांची सेवा करपा लागून तुमचे किंवा काम असा ते करपा सदिच हांव तत्पर तेन्ना तुमी सगळ्या बरघोच मतांनी निवडून हाडचे सामकें आणि म्हाका फुडलें काम करपाक हातभार हातभार दिवचो सगळ्यांनी तरी तशी संदीप जून तुमका तुम्ही मका सगळ्यांनी पुढे हाडचे उद्गाव गेले कितले तेपुत झालं रस्ते खाल्टे मध्ये झाले त्यांनी आम्ही सगळ्याचे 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 विचार घेतले सगळे सगळे काम आम्ही पुढे करपाचे सगळे एकत्र दर वर्ष खड्ड्याक खड्डे पडण एक एक तो मेलला सगळे 3 वर्ष झाली 3 गजानन मेलले असा सो या खड्ड्याचे पहिले तुम्ही लक्ष देतले का त्या खड्ड्याचा पहिले फोटो मारले आणि आता सांगलात एक तयार केला त्यांना धाटले आणि जाता तिथे आम्ही करून घेतले माझे नाव गुरुदास बाबुलो गाड हा उसगाव राहत आज आम्ही सगळे हंगास ग्रामस्थ जमल्या आणि आज आमचं ग्रामदैवत श्री आदिनाथ ह्यांना अमृताचे फळ दोन आम्ही ह्या कार्याक सुरवात करतात कार्य म्हणजे जिल्हा पंचायतीची निवडणूक जाहीर झाली आणि उसगाव गांजे पंचायतीच्या मतदारसंघात ही देवता सुदेश प्रभू परब परब आपलं नॉमिनेशन फॉर्म दाखल केला ती अपक्ष रावल्या आणि ती अपक्ष राहून सुद्धा ह्या गावचा विकास करतात ती फुडें सरल्या तिच्या बरोबर तिच्या पती सुदेश परब आसा आणि ते हिरेरीन ह्या गावां ववरुरता सदोदित त्यांच्या सामाजिक कार्यानं खूप वावर असा आणि हो गाव ज्या काय खूप विकासांची कामं अडलेली ती अडलेली कामं फुडें सरपा तो हांगा फुडें सरला विकासाची कामां म्हटल्यार जी माजी मुख्यमंत्री रवी नायक ह्या मतदारसंघात असले त्यांना जी कामं झाल्या मी अजून विकास थंच पर्यंत ठप्प असा त्याच्यानंतर आज सतरा वर्षा झाली पण ह्या गावाचा विकास काही झालो ना आता निघती ती इल्ली सुरुवात जाती ह्या सतरा वर्षाच्या नंतर ते पण ती कितपत जाता आणि कितपत फुले वतली ती कोणा खबर ना हा तिर काही ना पण ह्या गावचा अडलेलो विकास अडलेलो नो सगळं विकास करपा खातीर सुदेशाच्या एक मनान असा की आपण हे मतदारसंघात निवडणूक लढवची बायलेच्या बायलेचं नॉमिनेशन फॉर्म भरून आणि ह्या विक अणलेली सगळी कामं ह्या गावची आपल्या हातीन घेऊची आणि हे आमचे उसगाव म्हणजे एक बरे गाव बरे गाव असे निर्माण करचे असे त्याच्या मनान असा तेजी ही महत्त्वाकांक्षा घेऊन आम्ही पुढे सरता आणि ते आम्ही सगळे बरोघोच पाठिंबा दिवपाक दिता सगळ्यांनी त्याचबरोबर जे उसगाव गांजे पंचायतीचे सर्व नागरिक बंधू भगिनी मतदार बंधू भगिनी त्यांच्यांनी तेका मोठ्या प्रमाणात सपोर्ट करचो आणि ते निवडणूक जिंकपा जिंकपाखी मदत करची आणि ही निवडणूक जिंकून तेका फुडल्या गावचा विकास करण्याची एक बरी संधी दिवची असे हा सगळ्याकडे मागता त्याचबरोबर आदिनाथ देवाकडे आमचे ग्रामदैवत आदिनाथ देवाकडे मागता की तेका हे यश मिळवून दिवचे